मित्रांनो, भारताच्या राजकीय इतिहासात दोन सभा अशा झाल्या की ज्यांनी सर्व विक्रम मोडले. एक तमिळनाडूतली तर दुसरी महाराष्ट्रातली. पण खरा विक्रम कोणी केला? मोदींच्या सभेपेक्षा मोठी सभा? होय मंडळी, थलपती विजयच्या मदुराईतल्या मेळाव्याने अशी चर्चा रंगली आहे. पण खरं रेकॉर्ड कुणाच्या नावे? थलपती विजय की मनोज जरांगे पाटील? भारताच्या राजकारणात ही नावं खूप गाजतायत. एकाचा स्टारडम तर दुसऱ्याची हक्काची लढाई. पण कोणाच्या सभेला जास्त लोक गेले? काय आहे ही दोघांची लढाई? आपल्या भाषणातून हे दोघं कशा प्रकारे जनतेला अपील करतायत? दोघांचाही आपापल्या चाहत्यांवर कशा प्रकारे प्रभाव आणि परिणाम जाणवतोय, हे सगळं आपण जाणून घेऊया पुढच्या आठ मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. प्रसिद्ध तमिळ अभिनेता विजय थलपती यांनी मदुराईमध्ये घेतलेल्या विराट सभेनं देशातील मोदी सरकार प्रचंड हादरून गेल्याचं समजतंय. गेले पाच दिवस हिंदी वृत्तवाहिन्यांवर थलपती विजयबद्दल प्रचंड बोललं जात आहे. देशाच्या राजकीय इतिहासात एवढी मोठी सभा कधीच झाली नाही असं हिंदी विश्लेषक बोलतायत. त्यावरून आता विजय थलपती आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तुलना केली जाते. एक अभिनय क्षेत्रातून येऊन आपल्या लोकप्रियतेला राजकीय भांडवलात बदलण्याचा प्रयत्न करतोय, तर दुसरा हक्क आणि अस्तित्वाची लढाई असं म्हणून आपल्या समाज बांधवांना आरक्षणाची लढाई किती गरजेची आहे हे सांगतोय. हिंदी विश्लेषक म्हणतायत त्याप्रमाणे विजय थलपतीच्या सभेचा खरंच भारतीय इतिहासात रेकॉर्ड ब्रेक झालाय का? की चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंच्या सभेचा रेकॉर्ड ब्रेक अजूनपर्यंत कोणी केलेला नाहीये. काय आहे ही दोघांची लढाई? आपल्या भाषणातून हे दोघं कशा प्रकारे जनतेला अपील करतायत? दोघांचाही आपापल्या चाहत्यांवर कशा प्रकारे प्रभाव आणि परिणाम जाणवतोय? पहिल्यांदा पाहू थलपती म्हणजे काय. साऊथ सिनेमाचा सुपरस्टार आणि लाखोंचा लाडका थलपती विजय आता थेट पडद्यावरून राजकारणाच्या मैदानात उतरलाय. त्याची नवी पार्टी तमिळग विजय काझगम अर्थात टीव्ही के. थलपतीचा अर्थ कमांडर, सेनापती, मुख्य नेता किंवा सर्वांचा पुढारी. त्याच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो चाहत्यांनी हा किताब विजय यांना दिलाय. आपल्याकडे ज्याप्रमाणे लोकनेता या शब्दाचा वापर केला जातो त्या अर्थाने विजय यांना थलपती या अर्थाने ही उपाधी दिलेली आहे. तमिळनाडूच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून डीएमके, एआयएडीएमके या पक्षाचं वर्चस्व राहिलंय. विजयने या दोघांना पर्याय म्हणून टीव्हीके पक्षाची स्थापना केली आहे. परंतु विजयने आपल्या सभेत सांगितलं की हे दोन्ही पक्ष आपले विरोधक असतील, पण त्याचबरोबर तमिळी राजकारणात आपले पाय रोवू पाहणारा भाजपही आपला वैचारिक शत्रू आहे. त्यामुळे या तिघांसोबत कधीच आपली युती असणार नाही. देशात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना थेट विरोध करणारं कोणीच नसताना थलपती विजयने या दोघांशी आणि खास करून भाजप पक्षाशी दोन हात केलेत.
थलपती विजयप्रमाणेच महाराष्ट्रातील मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असं संबोधतो. मराठा आरक्षणाची मागणी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी सगळ्यात आधी केली. त्यासाठी त्यांनी बलिदान देखील दिले. पुढे हीच मागणी स्वर्गीय विनायकराव मेटे यांनी कित्येक वर्ष लावून धरली. मेटे यांचे निधन झाल्यानंतर मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आता कोण लावून धरणार असा प्रश्न निर्माण झालेला असतानाच आंतरवली सराटीतून आरक्षणाच्या मागणीसाठी दोन हजार तेवीस मध्ये एक आंदोलन उभं राहिलं. हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी सरकारनं तिथे जमलेल्या महिला आणि पुरुषांवर अमानुष लाठीमार केला. त्यामुळे एका रात्रीतून हे आंदोलन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं. परिणामी आंदोलनाला मोठं जनसमर्थन लाभलं. त्यातून मराठा समाजाचं एक नेतृत्व उभं राहिलं, ज्याचं नाव संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील. समाजाच्या प्रश्नांवर आपल्या जीवाची बाजी लावणारा योद्धा, सरकारसोबत दोन हात करणारा योद्धा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना थेट विरोध करणारा कोणीच विरोधक नसताना जनसामान्यातून पुढे आलेले मनोज जरांगे पाटील मात्र देवेंद्र फडणवीसांना झोडपून काढण्याची एकही संधी सोडत नाहीत. प्रसंगी आरेकारीची भाषा त्यांच्या तोंडून येते आणि हेच मराठा समाजाला सर्वात अपील करणारं ठरत असल्याने जरांगे पाटील नुसत्या बैठकांना हजारोंची गर्दी जमवत आहेत. राजकारणात येण्याचा प्रयत्न थलपती विजय यांनी या अगोदरच विजय मक्कल इयक्कम या नावाची संघटना स्थापन करून केला. या संघटनेने तामिळनाडूत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रचंड यश मिळवलंय. धर्मनिरपेक्ष सामाजिक न्याय अशी आपल्या पक्षाची वाटचाल राहील असं थलपती विजय म्हणाला. पेरियार, आंबेडकर, कामराज, कार्ल मार्क्स यांच्या विचारांचा त्याच्यावर प्रभाव आहे. जातीयवाद आणि धार्मिक अंधश्रद्धा, दडपशाही याच्या विरोधात उभं राहणं हा त्याचा राजकारणात येण्याचा उद्देश आहे असं ते सांगतात. बेरोजगारी, शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान, समानता यासारख्या मुद्द्यांवर तोडगा काढण्याचं आश्वासन देऊन त्यांनी थेट तरुणांना लक्ष्य केलंय. एम जी आर, जयललिता, करुणानिधी यासारखे चित्रपट क्षेत्रातले अनेक जण तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाले. अगदी त्यांच्यासारखीच वाटचाल थलपती विजय करणार आहे. त्यासाठी त्यांनी मदुराई ईस्ट मतदारसंघातून दोन हजार सव्वीस साली निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. विजयकडे करिश्मा, लोकप्रियता आणि संघटन शक्ती आहे. तर इकडे मनोज जरांगे पाटील हे देखील अनेक वर्षांपासून मराठा समाजाशी निगडीत संघटनेचं काम करतात. त्यांनी त्यांची शिवबा नावाची एक स्वतःची संघटना देखील स्थापन केली होती. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आपले काम सुरू ठेवले होते. ही संघटना चर्चेत आली ती कोपर्डी येथील आरोपींवर हल्ला केल्यानंतर. त्यानंतर जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी गोदापट्ट्यातील अनेक गावात आमरण उपोषणासारखं हत्यार उपसलं. एरवी लोक कलेक्टर ऑफिस समोर, तहसील समोर उपोषण करतात, पण पहिल्यांदा जरांगे पाटलांनी ग्रामीण भागात उपोषण करून तिथं राज्याच्या मंत्रिमंडळाला पाचारण केलं होतं. आंतरवाली सराटीतील आंदोलन हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं सर्वोच्च टोक राहिलं. मनोज जरांगे पाटील नेहमी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं आंदोलन करणार आहोत असं सांगत आलेत. त्यांच्यावर छत्रपतींच्या विचारांचा प्रभाव असल्याचं दिसतं, परंतु ते मराठा समाजाच्या आरक्षणावर आपली भूमिका आणि आंदोलन करीत असल्याने त्यांना ओबीसी समाजाकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसतोय.
त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला प्रति आंदोलन उभं केलं जाते. मराठा समाजातील बेरोजगारीचा प्रश्न आरक्षणामुळे सुटेल असं ते सातत्याने सांगत आले. त्यामुळे मराठा समाज त्यांच्या आंदोलनात स्वखर्चाने सहभागी होतो. जरांगे पाटलांनी मागच्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दोघा जणांनी उमेदवारी अर्ज भरावा असे फरमान सोडलं. नंतर ते मागं देखील घेतलं. पुढे विधानसभा निवडणुकीत देखील त्यांनी आपले उमेदवार उभे करणार असं सांगितलं. त्यासाठी मुलाखती घेतल्या, पण ऐन मोक्याच्या क्षणी त्यांनी यातून माघार घेतली. ते म्हणतात, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हेच माझं एकमेव लक्ष आहे. जरांगे पाटलांकडे स्वतःच असं काही नाही. ते ऍक्टर नाहीत की ते नेते नाहीत, परंतु प्रामाणिकपणे मराठा आरक्षणासाठी त्यांनी जो लढा दिला त्यामुळे लोक त्यांचे अक्षरशः दिवाने झाले. एखाद्या चित्रपट अभिनेत्याला देखील इतके चाहते मिळू शकत नाहीत तेवढे जरांगे पाटलांकडे आहेत. थलपती विजयने एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मदुराई येथे एक मोठी सभा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांचे विक्रम मोडल्याची चर्चा सुरू आहे. या सभेला पाच ते सात लाख लोक उपस्थित होते असा अंदाज लावला जातोय. मदुराईमधील सगळे रस्ते गर्दीने भरून गेल्याचे देखील बोललं जात आहे. शिवाय देशात सर्वाधिक गर्दी त्यांनी आपल्या सभेला जमवली असंही बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे प्रचंड मोठी सभा आयोजित केली होती. या सभेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज आला. सभास्थळाचे शंभर एकरचे मैदान आणि चारशे एकरवर पार्किंगसाठी केलेली सोय हे सगळं गर्दीनं खचाखच भरलं होतं. शिवाय आंतरवाली सराटीत जाणारे तीन रस्ते चार ते पाच किलोमीटर पर्यंत गर्दीने गच्च भरले होते. इतकंच नाही तर धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग दोन्ही बाजूंनी पंधरा किलोमीटर पर्यंत गर्दीने खचाखच भरलेला होता. अगदी मुंगी शिरायलाही या ठिकाणी जागा नव्हती. अंदाजित एक कोटीच्या आसपास या सभेला गर्दी जमली असेल असे त्यावेळेसचे पोलीस खात्याचे आणि मीडियाचे अंदाज आहेत. तर मंडळी, थलपती विजयची मदुराईतली सभा लाखोंना भिडलेली. हिंदी मीडियाने तिला इतिहासातली सर्वात मोठी सभा म्हटले. पण खरी वस्तुस्थिती काय आहे? चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आंतरवली सराटीतील मनोज जरांगे पाटलांच्या सभेला जमलेली गर्दी ही जगातील सर्वात मोठी सभा म्हणून ओळखली जाते. पाच ते सात लाख आणि एक कोटी याच्यातला फरक म्हणजे आकाश पाताळ. थलपती विजय हा एक अभिनेता असून त्याच्या करिश्माने लोकांना खेचतोय, तर मनोज जरांगे हे संघर्ष योद्धा असून समाजाच्या प्रश्नांवर लोकांना एकत्र करतात. एक स्टारडमवर उभा आहे तर दुसरा आपल्या जीवाची बाजी लावून उभा आहे. त्यामुळे या दोन्ही सभा वेगळ्या प्रकारच्या असल्या तरी एक गोष्ट मात्र खरी, जनतेचं प्रेम, जनतेचा विश्वास आणि जनतेचा आवाज यालाच इतिहासात स्थान मिळतं. थलपती विजयची गर्दी मतदानात रूपांतरित होते का की केवळ इतिहासाच्या पानांवर एक विक्रम म्हणून थांबते? आणि मनोज जरांगे पाटलांकडे होणारी गर्दी त्यांना मराठा आरक्षण ओबीसीतून मिळवून देईल का, हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.